राम राम मंडळी, आज आपण आलेलो आहोत बावणी पांगरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. शेतकरी आहे गणेश शिंदे, गणेश भानुदास शिंदे यांच्या शेतामध्ये धरती कंपनीचा या ठिकाणी जियान कापूस पिकाची पाहणी केली तर अतिशय सुंदर पद्धतीने जियान कापूस आलेला आहे. 5 बाय 1.5 या पद्धतीचा लागवड आहे. त्याचबरोबर आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर एकूण 100पेक्षा जास्त बोंड या ठिकाणी जवळजवळ संख्येने आहे. त्याबरोबर त्याला लागण्याची जी पद्धत आहे बोंडाची, ही जवळजवळ लागण्याची पद्धत आहे आणि वेचणीसाठी 5 पाकळीचं आहे, 1, 2, 3, 4, 5. आणि एक खासियतमधली तर बुडापासून तर शेंड्यापर्यंत 5 पाकळीचं आहे. बघा, 1, 2, 3, 4, 5, 5 पाकळीचे बोंड आहेत सगळे, हे तुम्ही पाहू शकता. आणि याला पुनर्भार पण चांगला येतो. तर आजच्या कंडिशनला बघितलं आपण, 6 जूनची लागवड आहे ही आणि आजच्या कंडिशनला जर बघितलं तर आज 14 ऑक्टोबरचा हा महिना आहे. तर या महिन्यामध्ये तुम्ही प्लॉटची कंडिशन बघू शकता कशी आहे. तर या ठिकाणी हा प्लॉट अत्यंत सुंदर पद्धतीने आलेला आहे आणि एवढे मालधारणा असून सुद्धा प्लॉट खाली वाकलेला नाही आहे. आता या ठिकाणी तुम्ही सगळे शेतकरी म्हणतात की रोड टच आपण प्लॉट दाखवतोय, तर आपण आज सुद्धा बघू शकता. या ठिकाणी सुद्धा पहा, जवळपास सरासरी बोंडाची जी संख्या आहे ती जवळपास 100पेक्षा जास्त आहे. सरासरी 80, 90, 100 अशा पद्धतीने बोंड आहे. काही एखाद्या झाडाला 150पर्यंत पण कैरी आहे. तर आपण या ठिकाणी लाईव्ह कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी मालाची कमतरता नाही आहे. मोठ्या प्रमाणात या बोंडाची संख्या आहे. तर या ठिकाणी बघा, आज आपण एकदम आत आलेलो आहोत. आजच्या कंडिशनमध्ये सुद्धा बघा किती माल आहे. या ठिकाणी सुद्धा पहा, या ठिकाणी सुद्धा पहा. तर धरती कंपनीचा जो GR कापूस वाण आहे तो तुम्ही येणाऱ्या 2025मध्ये या वाणाची आजच निवड करून ठेवा. का निवड करावी? एकतर वेचणीला सोपं आहे, रसशोषक किड्याचा जो अटॅक आहे तो फार कमी आहे, त्याचबरोबर वेचणीला सोपा आहे आणि 5 पाकळीचा बोंड आहे आणि याचा जो कापूस आहे त्याची जो काही बोंडाची साईज आहे ती ठोकर आहे, वेचणीला एकदम सुलभ आहे. बघा, वेचणीला सोपं आहे. आणि याच्यामध्ये जे गोडंबे आहेत त्या गोडंब्या 40, 42, 46 पर्यंत याच्या गोडंब्या जातात. एका याच्यामध्ये गोडंब्या जी आहेत 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 अशा एकूण 9 गोडंब्या या ठिकाणी एका पाकळीमध्ये येतात. तर एकूण 9च्या पद्धतीने धरलं 9 5 45 गोडंब्या या ठिकाणी परिपूर्ण झालेले आहेत. तर अशा पद्धतीने याच्या लाग लागण्याची पद्धत आहे. तर येणाऱ्या 25-26 मध्ये आपण धरती कंपनीचा जियान या कापसाची लागवड करा आणि भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद. बस.